गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यानिमित्त आपण एक छान स्पेशल अशी डिश आणली आहे, मासवडी, मुगाच्या डाळीचा हलवा आणि जिरा राईस. खूपच सुंदर. मैत्रिणींनो, रेसिपी कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला कशी झाली ती कळेल. खूपच सुंदर, चवीला भन्नाट. तुम्ही नॉनव्हेज खात असाल तरी पण त्याची ह्याची चव तुम्ही विसरणार नाही, एवढी भन्नाट चवीची मासवडी रेसिपी आणि मुगाच्या डाळीचा हलवा की जो की खायला खूप पौष्टिक आणि खूपच स्वादिष्ट असा आहे. चला मग मैत्रिणींनो, आपण अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करून थांबायचं नाही, जे बेल आयकन आहे ते पण प्रेस करायचं, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. त्यासाठी बघा, आपण घेतली आहे एक वाटी मुगाची डाळ घेतली, स्वच्छ निवडून घेतली आहे. मी तिला चार पाच पाण्याने धुवून घेणार आहे, कारण त्यामध्ये पावडर वा लावलेली असते त्याला. हे बघा, अशा प्रकारे धुवून घ्यायची, म्हणजे त्याची जी पावडर असते ती पूर्ण निघून जाईल. आणि आपण एक तास भिजवत ठेवणार आहोत. मुगाची डाळ लगेच भिजते, अजिबात वेळ लागत नाही. एक तासाने बघू शकता आपण, अशा प्रकारे आपण भिजवली. एक तासानंतर आपण मिक्सरमधून अशी बारीक केली. पूर्ण बारीक करायची नाही, चालू बंद चालू बंद असं जाडसर ठेवायचं. प्रथम आपण पॅनमध्ये तूप टाकलं आहे दोन चमचे. आपण तुपाचा वापर मध्ये मध्ये करणार आहोत, एकदम तूप नाही टाकणार, म्हणजे छान अशी होते रवा रवा, खूपच सुंदर. आणि जी आपण मुगाची डाळ बारीक केली होती ती आपण सर्व त्यामध्ये टाकणार आहोत. खूप सुंदर, चवीला एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे. त्यानंतर आपण पूर्ण टाकून झाल्यानंतर दोन मिनटासाठी झाकण ठेवलं आहे. बघा, झाकण काढल्यानंतर आपण हलवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं ते खालीवर खालीवर करायचं आहे, म्हणजे पटकन आपली रेसिपी होईल. मुगाच्या डाळीचा हलवा लगेच तयार होईल. झाकल्यानंतर वाफेवर छान असा शिजला जातो. तुम्ही अशा प्रकारे करून बघा आणि रेसिपी केल्यानंतर कशी झाली ते सांगायला अजिबात विसरायचं नाही. खूप सुंदर. त्यानंतर आपण पुन्हा दोन चमचे तूप टाकणार आहोत. तूप टाकून छान असं हलवून घेणार आहोत. खूप सुंदर होतो मुगाच्या डाळीचा हलवा, खूप पौष्टिक असतो. आणि एक वाटी आपण दूध टाकत आहोत. इथे आपण माव्याचा वापर केला नाही आणि साखर किंवा गुळाचा पण वापर केला नाही. खूप असे पौष्टिक असा मुगाच्या डाळीचा हलवा ही रेसिपी मैत्रिणींना तुमच्यासाठी आणली आहे. त्यामुळं रेसिपी पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवायची आहे ती. अशा प्रकारे आपण सर्व हलवून घेतलं. पुन्हा आपण दोन मिनटासाठी झाकण ठेवलं आहे. त्याला वेळ लागतो व्हायला, पण आपण मी मीडियम गॅसवर मग दुसरं काम करत करत हे करू शकता. मध्ये मध्ये फक्त हलवायला लागतो त्याला, नाहीतर मग तो खाली लागतो. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा रंग पण बघा थोडासा बदलला आहे. पाच मिनटं झाले आहे आपण बनवतो बनवत आहोत. असं सर्व छान असा मिक्स करून घ्यायचा, खालीवर खालीवर करून घ्यायचा. मुगाची डाळ खाल्ल्याने चांगली असती, पचनासाठी पण खूप चांगली असते, ती हलकी असते. आपण त्यामध्ये खडीसाखरेचा वापर करणार आहोत. खडीसाखरेने खूप छान चव लागते आणि सगळं खडीसाखर ही थंड असते खाण्यासाठी. उन्हाळ्यात ती खाल्लेली खूप चांगलं असतं. मी काही बारीक केली नाही कारण ती विरघळणार आहे. तुम्हाला जर बारीक करून टाकायची असेल तर तुम्ही बारीक करून पण टाकू शकता. जास्त वेळ नव्हता माझ्याकडे म्हणून मी बारीक करायची विसरली होती खरं, म्हणून मी अशीच टाकली आणि छान असे हलवून घेतोय बघा आपण. खूप सुंदर लागतो खडीसाखरेने, चव खूपच छान लागते. अशा वेगळ्या प प्रकारे तुम्ही करून बघा मुगाच्या डाळीचा हलवा खूपच पौष्टिक आणि खूपच सुंदर अशी रेसिपी. असं छान असं आपण एकत्र करून घेणार आहोत. पुन्हा आपण दोन मिनटासाठी झाकण ठेवले. बघा दोन मिनटानंतर काढल्यानंतर बघा आपण ड्रायफ्रूटची मी पेस्ट बनवली होती, म्हणजे पूर्ण बारीक केले होते. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही जाडसर पण टाकू शकता. त्यानंतर पुन्हा आपण दोन चमचे तूप टाकतोय. बघा आता छान डाळीचा रंग पण बदलला आहे आणि बऱ्यापैकी आपली हलवा पण पूर्ण तयार होत आला आहे. शेवटी आपण वेलची पावडर टाकून छान असं हलवून घेणार आहोत. माझ्याकडे जे घरी बनवलेले मी मनुके होते किसमिस ते टाकले आहे. तुम्हाला मनुके पण जर बारीक करायचे असतील मिक्सरमध्ये तर ते बारीक करून टाकू शकता. छान असं हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपण दोन मिनटासाठी झाकण ठेवलं आहे. बघा बघा किती सुंदर झाला आहे आणि रंग पण खूप छान आला आहे. अशा प्रकारे छान मिक्स करून घेतलं आहे. हे बघा आपला वीस मिनटामध्ये हलवा तयार आहे मुगाच्या डाळीचा. त्यानंतर आपण मासवडीची रेसिपी करणार आहोत. शेंगदाणे घेतले आहेत, तीळ, खोबरं, लाल मसाला, हिंग, जिरे, लसूण दाखवायचा राहिला, कोथिंबीर मी सर्व छान भाजून घेऊन मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आणि वाटण्यासाठी आपण दोन कांदे, एक टोमॅटो, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर घेतले आहे. हे छान असं आपण बारीक चिरून हे करून घेणार आहोत. अशा प्रकारे बघा शिजवून घेणार आहोत आणि त्याची पेस्ट तयार करणार आहोत. त्यानंतर आपण जिरा राईस करतोय. जिरा राईससाठी मी तूप टाकलं आहे. तूप छान गरम झालं की आपण जिरे टाकायचे एक चमचाभर. त्यानंतर आपण तेजपत्ता टाकायचा आहे, त्याने खूप छान स्वाद लागतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे गरम मसाल्याचा पण वापर करू शकता. त्यानंतर आपण पाणी ओतलं आहे. पाणी ओतल्यानंतर मीठ चवीप्रमाणे टाकणार आहोत.
आणि छान उकळी आली की आपण जे तांदूळ धुतलेले आहेत ते त्यामध्ये टाकणार आहोत. तो माझा तांदळाचा व्हिडिओ स्किप झाला आहे. त्यानंतर आपण मासवडीचं जे रस्सा आहे ते बनवत आहोत. प्रथम आपण तेल टाकून मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की जिरे टाकले आहेत आणि आपण कढीपत्ता टाकला आहे. त्यानंतर हिंग, कारण आपण बेसन पिठाचा इथे वापर करणार आहोत. हिंगाने पचनासाठी छान असतं. त्यानंतर हिरवी मिरचीची पेस्ट टाकली आहे आणि छान असं परतून घेऊन आपण त्यामध्ये आता नंतर हळद टाकणार आहोत. हळदीने रंग पण खूप सुंदर येतो. हे बघा, अशा प्रकारे छान परतून घ्यायचे आणि परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. चवीप्रमाणे मीठ टाकून जेवढ्या प्रमाणात तुम्हाला ते बॅटर आहे वरचं ते बनवायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही पीठ टाकू शकता. मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि एक ग्लास पाणी टाकलं होतं. बेसन पीठ असं छान टाकून आपण हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या पूर्ण गाठी मोडून घ्यायच्या आहेत. आणि आपण हे बघा अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. आपण हे मासवडीचं बनवत आहोत. हे बघा छान हलवून झालं आहे आपलं, पूर्ण गाठी पण मोडल्या गेल्या आहेत त्याच्या. आता आपण छान हलवून घेऊन पाच मिनिटासाठी या पिठाला वाफ देणार आहोत, म्हणजे पीठ छान असं आपलं शिजून निघेल. पाच मिनिटानंतर आपण बघू शकतो झाकण ठेव ठेवल्यानंतर हे बघा झाकण ठेवलं आहे आपण. पाच मिनिटानंतर आपण झाकण काढल्यानंतर बघू शकतो पीठ आपलं छान असं शिजलं आहे. खूप सुंदर मासवडी महाराष्ट्रीयन स्पेशल आहे. महाराष्ट्रामध्ये काही काही ठिकाणी अगदी खूपच प्रसिद्ध आहे. नगर भागात वगैरे तिकडे जर नेहमी बनवली जाते. त्यासाठी आपण रस्सा बनवत आहोत. जे वाटण बनवलं होतं ते टाकणार आहे मी. आधी तेल टाकलं होतं थोडंसं आणि नंतर आपण वाटण टाकणार आहोत. वाटण छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, म्हणजे त्याचा स्वाद छान येतो. अशा प्रकारे हलवून वाटण छान परतून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. गुढीपाडव्यानिमित्त छान अशी रेसिपी बनवली आहे तुमच्यासाठी. मी माझा जो घरगुती मसाला आहे तो टाकला आहे आणि हिंग टाकला आहे. माझा घरगुती मसाला एकदम खूप छान चवीचा आणि रंग पण खूप छान येतो, त्यामुळे मी दुसरे कुठलेच मसाले वापरत नाही. छान असं मसाला आपण परतून घेतला की थोडंसं पाणी टाकणार आहोत. आपण जे वाटण केलं होतं त्या भांडे भांडे विसळून आणि आपण तेल सुटेपर्यंत तो परतून घेणार आहोत. बघा किती छान तेल सुटलं आहे आणि रंग पण खूप सुंदर आला आहे. बघा वाटणाला बघू शकता आपण छान असं परतून घेतलं आहे. खूप सुगंध येतोय मैत्रिणींनो. अशा प्रकारे तुम्ही करून बघा. त्यानंतर आपण कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीरने खूप छान स्वाद लागतो.
आणि छान असं आपण हलवून घेतोय. खूप सुंदर वास येतोय. त्यानंतर आपण गरम पाणी त्यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला जसं घट्ट पातळ हवा आहे रस्सा त्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता. चवीप्रमाणे त्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. खूप सुंदर होते भन्नाट चवीची मासवडीची रेसिपी मैत्रिणींना तुमच्यासाठी आणली आहे. चला तर मग जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. ज्या त्यानंतर आपण मासवडीचं हे असं बघा सारण तयार केलं आहे. सर्व साहित्य भाजून बारीक केलं आहे मी. रुमालावर छान आपण पाणी टाकून रुमाल ओला करून घेणार आहोत. त्यानंतर त्याच्यावर आपण पांढरे तीळ टाकणार आहोत. खूप सुंदर दिसायला पण सुंदर आणि चवीला पण खूप सुंदर लागते. असे तीळ दाताखाली आले की त्यानंतर आपण किसलेलं खोबरं टाकतोय आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. खूप सुंदर दिसते आणि चव पण एकदम अप्रतिम. जे पीठ आहे आपण उकडून घेतलं होतं, आपण जी थापी वडी करतो त्या प्रा त्या प्रकारे पीठ शिजवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने ते पसरवायचं आहे. खूप सुंदर होते चवीला. अशा प्रकारे करून बघा आणि रेसिपी कशी झाली ती मला सांगायला विसरायचं नाही. माझा व्हिडिओ आपण कुठून बघता ती पण कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही मैत्रिणींनो, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून पाहता. रेसिपी आवडली तर थोडीशी जरी आवडली ना तर छान छान लाईक करायचं आहे, कमेंट करायचे आहे आणि तुम्हाला काय सुचवायचं असेल तर ते पण तुम्ही सुचवू शकता. त्यानंतर आपण पुन्हा तीळ टाकणार आहोत वरून आणि किसलेलं खोबरं आणि कोथिंबीर. खूप सुंदर लागते अशा प्रकारे तुम्ही केल्यानंतर. आणि जे आपण सारण केलं होतं मध्ये ख हे लसूण खोबरं आणि तिळाचं ते छान शेंगदाणे आपण बारीक करून हे बघा अशा प्रकारे आपण वडी बनवत आहोत. एक बाजू अशी छान प्रेस करायची. रुमाल ओला केला आहे त्यामुळे आपण छान अशी ती प्रेस होते बघा. अशा प्रकारे दुमडायची, बघू शकता आपण अशा प्रकारे. एकदम करायला सोपी आहे. तुम्ही नीट व्यवस्थित व्हिडिओ बघा तुम म्हणजे तुम्हाला कळेल की कशी बनवायची आहे. हे बघा अशा प्रकारे प्रेस करायचं आहे. थोडासा हा ओला हाताचा इथे वापर करायचा आहे म्हणजे तुम्हाला छान जमेल ती. हे बघा अशा प्रकारे दोन्ही हाताने प्रेस करायची म्हणजे जे सारण आहे ते मस्त आतमध्ये दबले जाईल आणि खूप सुंदर लागेल. हे बघा अशा प्रकारे दोन्ही हाताने प्रेस करायचं. आपले जे तळवे आहेत ते तळव्यांनी दाबायचे आहे वडी.
बघा अजून पण आपण थोडंसं त्याला आकार देणार आहोत, म्हणजे ती घट्ट अशी तयार होईल. बघा तीळ आणि कोथिंबीर खोबरं किती छान दिसतंय. थोडंसं आपण अजून थोडं प्रेस करणार आहोत, म्हणजे जे त्याचं सारण आहे ते व्यवस्थित आतमध्ये राहिलं जाईल. हे बघा, मी आज प्रथमच एवढा मोठा व्हिडिओ बघितला आहे, त्यामुळे त्या सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे मैत्रिणींनो, आणि आपल्या चॅनलला पुढे येण्यासाठी सहकार्य करायचं आहे सर्वांनी. आतापर्यंत आपण खूप सहकार्य केलं, असं सहकार्य करायचं शेवटपर्यंत. हे बघा, अशा हाताप्रा हाताने हाताच्या साह्याने आपण छान असा आकार दिला आहे त्रिकोणी. बघा किती सुंदर झाली आहे. बघा किती मस्त दिसते ती कोथिंबीर. आणि आपण आता चाकूनी तुम्हाला जेवढे ज्या प्रा म्हणजे जशी जाड बारीक हवी आहे त्या त्या आकाराची तुम्ही कापू शकता. हे बघा किती सुंदर दिसते आहे मासवडी. तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की करून बघा. बघा किती सुंदर झाली आहे. बघा आतमध्ये सारण पण किती छान भरल्या गेलं आहे, बघू शकता आपण. मासवडी आता तयार आहे. आपण आता सर्व करू. मासवडी ठेवणार आहोत, जिरा राईस ठेवला आहे, मुगाचा हलवा पण आणि चपाती, काकडी. बघा किती सुंदर झाला आहे रस्सा पण, दिसायलाच नाही मैत्रिणींनो, चवीला पण एकदम अप्रतिम असा झाला आहे मासवडीचा रस्सा. बघा किती सुंदर चविष्ट. त्यानंतर आपण कोथिंबीर टाकली आहे वरून भातावर पण आणि मासवडीवर पण. हे बघा आपला मुगाच्या डाळीचा हलवा, जो की एकदम चविष्ट पौष्टिक अशी रेसिपी तुमच्यासाठी मैत्रिणींना आणली आहे. अशा प्रकारे तुम्ही दोन्ही पण रेसिपी करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली, घरातील मंडळींना आवडली की नाही ती मला कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. खूप सुंदर मुगाची डाळ खाल्ल्याने छान असते ती, पचायला पण हलकी असते. मुगाच्या डाळीचा वापर आपण खूप छान वरण वगैरे पण केल्यानंतर छान लागतं त्याचं वरण. त्यानंतर आपण काजूनी वरती छान असं डेकोरेशन करत आहोत. तयार आहे बघा आपल्यासाठी खायला मुगाच्या डाळीचा हलवा.
बघा किती सुंदर रंग आला आहे. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. हे बघा मासवडी, त्यानंतर मुगाच्या डाळीचा हलवा आणि आपलं पूर्ण ताट तयार आहे. स्वस्त खा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या. पुन्हा एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांचे मनापासून धन्यवाद. Bye bye.